नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, आज सोळा तारखेला दोन वाजल्यापासूनच सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, दापोली, पुणे, मुंबई, पालघर, नाशिक. तर नाशिक, पालघर, मुंबई या ठिकाणी साधारण पावसाची सरी येणार आहे. परंतु पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली या भागात चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे आज सोळा तारखेला. आणि आज पाऊस शेतकरी मित्र, याच भागात सतरा तारखेला देखील पावसाचा अंदाज आहे. सतरा तारखेला याच भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. तरी हा पाऊस सोळा तारखेला शेतकरी मित्र मालेगाव, इकडे पाहिलं अकोला, अमरावती, तसेच नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये खूप ढगाळ असे वातावरण आहे आणि थोडाफार प्रमाणात नॉर्मल पाऊस येण्याचा अंदाज आहे, एकदम थोडा. तसेच संभाजीनगरच्या काही भाग, कन्नड या भागामध्ये देखील खूप ढगाळ असे वातावरण राहणार आहे आणि थोडाफार प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच अहमदनगर, बीड, लातूर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. परंतु आज सोळा तारखेला पावसाचा काय अंदाज नाही, फक्त स्थानिक स्वरूपाचा एखाद्या ठिकाणी पाऊस पडू शकतो आज सोळा तारखेला. आणि सतरा तारखेला देखील पाहिला असता नंदुरबार, खंडवा या भागामध्ये पूर्ण ढगाळ वातावरण राहून थोडाफार प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तेच हा पाऊस शेतकरी मित्र खंडवा या ठिकाणी, तेच अमरावती, तसेच अकोला या ठिकाणी थोडाफार प्रमाणात नॉर्मल पाऊस पडण्याचा अंदाज आहे नंदुरबार, खंडवा या ठिकाणी. तरी शेतकरी मित्र, हा पण रोजचे रोज ताजा हवामान अंदाज सांगणार आहोत, सांगतो. परंतु पाऊस हा एकवीस तारखेपासून महाराष्ट्रात चांगला जोरदार सुरू होणार आहे. तर एकवीस तारखेला पहिला असता वीस तारखेला देखील थोडाफार प्रमाणात विदर्भ साईडला पाऊस आहे, परंतु एकवीस साईडला चांगला पाऊस होण्याचा अंदाज आहे. विदर्भ विदर्भ जालना, सिल्लोड, संभाजीनगर या पूर्ण भागात, जवळजवळ महाराष्ट्रात पूर्ण जिल्ह्यामध्ये एकवीस तारखेपासून पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनलला आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.